नमस्कार मंडळी, आज माझ्या my marathi YouTube चॅनलमध्ये आपले सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. तर तुम्हाला आज मी पपईचे बर्फी किंवा लाडू कसे करायचे ते दाखवणार आहे. तर अर्धा पपई मी खाण्यासाठी काढला होता, कापला होता, तर अर्धा हा मी कापते आता. हा आमच्या गावाकडचा पपई आहे. असे मी पपईचे तुकडे करून घेतले आहेत, ते मिक्सरमध्ये लावून घेणार आहे. त्याचा गर किती होतो बघा. पिकलेल्या पपईच्या वड्या किंवा लाडू करण्यासाठी दीड वाटी खोबरं घेतलं आहे मी, त्यासाठी दोन वाटी गर घेतला आहे, एक वाटी पिठी साखर घेतल्या, तूप थोडेच तूप लागणार आहे. ह्यात वेलची पूड घेतली थोडीशी, एक छोटा चमचा. हे ऑप्शनल आहे, जे बाकीचं जे आहे ड्रायफ्रूट्स, काजू बदाम मी भोपळ्याच्या बिया घेतल्यात, हे पिस्ते घेतलेले आहेत. एका पॅनमध्ये मी आता गॅसवर पॅन ठेवला आहे, थोडंसं तूप घातलेलं आहे, एक अर्धा चमचा होईल एवढं. त्याच्यामध्ये हा मी गर घालते आहे. एका गॅसवर कढईत मी पपईचा गर शिजत ठेवलेला आहे, तर दुसऱ्या गॅसवर मी खोबरं भाजण्यासाठी ठेवते. हे पूर्ण पाणी ते चाटवून घ्यायचं आहे. आपलं खोबरं भाजून झालेलं आहे, ते करपायच्या आधी बाजूला ठेवायचं. त्याच्यानंतर हे आपली जे पपईचा गर होता तो आपण दोन वाट्याचा एक वाटीला जरा कमीच झालेला आहे, ते चांगलं शिजलेलं आहे, कलर पण त्याचा बदललेला आहे. तर त्याच्यामध्ये आता मी वेलची पूड घालते. हे खोबरं जे आपण बारीक केलेलं आहे ओलं ते घालते. त्याच्यामध्ये आता खोबरं घालून मिक्स केलेलं आहे पपईच्या गरामध्ये. तर आता मी पिठी साखर घालणार आहे. पिठी साखर घालते. पिठी साखर घातल्यावर हे पातळ होते कारण वितळलेलं आहे. तर आता हे मी छान करून घेते. आता हे गोळा होत आलेला आहे, म्हणजे हे शिजत आलेलं आहे, हे संपूर्ण मिक्स झालेलं आहे. तर आता मी हे काढणार आहे. आता मी या दोन्ही छोट्या प्लेटांना ताटांना तूप लावून घे घालून घ्यायचे दोन्ही ताटामध्ये. आणि त्याच्यानंतर त्याला आपल्याला आवडीनुसार ड्रायफ्रूट लावायचे किंवा नाही लावलात तरी चालते, ते ऑप्शनल आहेत. तर मी आता हे असं लावून घेतलेलं आहे. ताटांवर पसरून घ्यायचं आहे हा गर सगळा. पपईचे लाडू करण्यासाठी मी आता घेत आहे. तर याच्यामध्ये आपण हे ड्रायफ्रूट्स घालायचे, सर्व ड्रायफ्रूट्स त्यात घालून घ्यायचे.
मिक्स करायचं सगळं. तर छोटे छोटे असे लाडू वळून घ्यायचे. हे खोबरं ठेवलं मी, तर त्याच्यामध्ये ते घोळवायचे आहेत. ते साईडला ठेवून द्यायचं असं. म्हणजे छोटे छोटे मस्त लाडू होतात. पपईचे बरेच उपयोग आहे. बहुगुणी पपई आहे. कॅल्शियम याच्यामध्ये जास्त असते, त्यामुळं कॅल्शियम ज्यांच्याकडे कमी असते शरीरात त्यांनी लाडू खावावेत, हे पौष्टिक असतात. अशा प्रकारे आपले पपईचे लाडू आणि बर्फी तयार झालेली आहे. तर आपण हे फ्रीजमध्ये ठेवल्यावर थोडं आणि हे घट्ट होतात. आता थोडेसे पातळ वाटते आपल्याला. हे काढले तर हे जरा पातळ वाटणार, पण हे फ्रीजमध्ये दोन तासानंतर ठेवले दोन तास तर खूप छान होतात. ते आता असं होते तर थोड्या वेळानं ते खूप सुंदर होणार आहेत बर्फी आपली. तर दोन्ही मी रेसिपी एकामध्ये दाखवलेली आहे. तुम्ही हे व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.